सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, संभाजी महाराज व तसेच बाळासाहेबजी ठाकरे, आनंदराज दिघे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आमचे नेते मान्यजी उपमुख्यमंत्री एकनाथजी राव शिंदे साहेब, तसेच आमचे नेते माननीय खासदार साहेब, माजी खासदार साहेब आनंदरावजी अडसूळ साहेब, धाने पाटील साहेब, श्यामभाऊ देशमुख, ऋतुताई बंड व माननीय आमचे माजी मंत्री पालकमंत्री जगदीश भाऊ गुप्ता व आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र सुनील भाऊ डिके, रविभाऊ गरणकर, शहर अध्यक्ष तुषार चौधरी, गोपालभाऊ हरबट, अजून एक नेते आहेत त्यांचं नाव घेणं घ्यावं की नाही घ्यावं मला वाटत नाही घेऊ म्हणून आहेत त्याच्यात पोस्टर आहेत ते ठीक आहे घेऊ काय
नाही, घ्या घ्या घ्या, नाव घ्या.
आमचे नेते आहेत ते म्हणजे पक्षाचे आहेत म्हणतात ते गजानन पाटील वाकोडे व सर्व दर्यापूर शहराचे व तालुक्याचे शिवसैनिक, सर्व पदाधिकारी व दर्यापूर शहरातले आमचे सर्व मित्रमंडळी व बहिणी आणि भगिनींनो, मी जास्त बोलत नसतो, मला जास्त भाषण पण येत नाही, सिंपल बोलत असतो मी, साधारणमध्ये राहणारा एक व्यक्ती आहो मी. आज दर्यापूर शहरात माझ्यासोबत माझी मित्रमंडळी सर्व सर्व शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. मी सर्वप्रथम आनंदराव अडसूळ साहेबांचं व त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे माननीय नेतेगण यांचं मी सर्वप्रथम मी त्यांना विनम्र अभिवादन हे हे करतो, नमस्कार करतो. आज दर्यापूर शहरात भरपूर कमीत कमी दहा वर्षापासून धनुष्यबाण हा शांत झाला होता. पंधरा वर्षापासून एक वेळा एकोणीस नगरसेवक शिवसेनेचे आले होते. मी त्यावेळेस एकटाच राष्ट्रवादी म्हणून निवडून आलो होतो. आज तोच प्रसंग मी दर्यापुरात शिवसेना हा भगवामय दर्यापूर शहरात भगवा वादळ दर्यापूर शहरात करून दाखवणार असं मी वचन देतो.
प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अजून आपल्याला काऊन की समोरचे जे उमेदवार राहणार, अजून काही नाव डिक्लेअर झाले नाही झाले, जे झाले असेल, जे होणार ते धनाढ्य आहेत आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती राहणार. म्हणून काही लोक असे समजतात की बा पैशानं आपण काही करू शकतो. दर्यापूर शहरातली जनता, मतदार फार हुशार आहे. मागच्या वेळेस त्या दोन्ही उमेदवारांना पैशानं, त्यावेळेस नोटबंदी आली होती, हजारचे पाचशेच्या नोटा हे होणार बंदी झाली होती त्यावेळेस नोटबंदी, तर त्यावेळेस लोक त्या लोकांनी हजार पाचशे नोटा भरमसाठ उडवल्या. एवढ्या पैसे उडवल्यानंतरही त्यांना पाच हजार सातशे मतं मिळाले. मी आणि त्यांचे वीस नगरसेवक होते उभे. मी एक अपक्ष व्यक्ती, माझ्यासोबत दर्यापूर शहरातले माझी मित्रमंडळी, माझी सर्व टीम, सर्व हिंदू संघटनाची टीम माझ्यासोबत जुळून मी बगर पैशाचे मी साडेतीन हजार मतं घेऊन दाखवले आणि त्यांच्याहीपेक्षा पर्सेंटेज मतं जास्त वीस पैकी तेरा सीटा उभ्या केल्या होत्या. पण तरी मा-, माझ्यासोबत जनतेनं मला भरपूर मतं दिले. मी त्यांचं मरेपर्यंतही त्यांचे उपकार, त्यांचा आशीर्वाद मरेपर्यंत विसरणार नाही. असाच आशीर्वाद, असेच उपकार मला विश्वास आहे की दर्यापूर शहरावाल्यांचं किंवा आता माझ्यासोबत काही जुळलेले लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचे काही लोक आहेत, काही राष्ट्रवादीचे लोक आहेत, काही काँग्रेस पार्टीचे लोक आहेत, ते पण माझ्यासोबत सहभागी आहेत. आता मला एवढा विश्वास आहे की मी दर्यापूर शहरात शंभर टक्के शंभर टक्के भगवामय वातावरण करून दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो आपण लक्षामध्ये घेण्याची गरज आहे. विकास केव्हा होतो? जेव्हा एखाद्या शहराला, एखाद्या राज्याला, एखाद्या केंद्राला चांगलं सरकार लाभतं. आपण आज केंद्राच्या जर योजना पाहिल्या तर या देशाचा विकास कितीतरी पट ज्या सन्माननीय मोदींच्या माध्यमातून या देशाची प्रतिमा जागतिक स्तरावर इतकी मोठी झालेली आहे, लोक आज कौतुक करायला लागलेले आहेत. काही गोष्टी आपण बाजूला ठेवूया, पण चांगल्या गोष्टी आपल्याला मोजाव्या लागतील. आणि त्या एका दृष्टिकोनात ज्यावेळी आपण आपल्या नगराकडे पाहतो, दर्यापूरकडे पाहतो, आज मली आपण त्यांचा उल्लेख झाला, चोवीस बाय सात आठवड्यातले सगळे दिवस आणि चोवीस तास केव्हाही अवेलेबल असलेली व्यक्ती आणि म्हणून सातत्याने कधी अपक्ष सुद्धा निवडून आले, अशी कर्तृत्ववान व्यक्ती आली आणि म्हणून त्यांच्याबरोबर आणि काही चांगली मंडळी आली आणि याचा परिणाम या शहरामध्ये चांगले बदल घडवण्याची संधी.